तुम मुझे खून दो, मैं तुम्हें आज़ादी दूंगा, असं म्हणत सर्व भारत आणि जगभरात नाव कमवलेले सुभाषचंद्र बोस, भारताचे महान स्वातंत्र्य सैनिक. आज त्यांचा जन्मदिवस. सुभाषचंद्र बोस, ज्यांना नेताजी म्हणून ओळखले जाते, ते भारतातील सर्वात प्रतिष्ठित आणि क्रांतिकारी स्वातंत्र्य सैनिकापैकी एक होते. त्यांचे साहस, नेतृत्व क्षमता, मातृभूमीप्रती असलेले समर्पण त्यांना भारतीय स्वातंत्र्य लढ्याचा अजरामर नायक बनवतात. सुभाषचंद्र बोस यांचा जन्म 23 जानेवारी 1897 रोजी ओडिसातील कटक येथे झाला. त्यांचे वडील जानकीनाथ बोस हे एक प्रसिद्ध वकील होते. सुभाष लहानपणापासून मेधावी विद्यार्थी होते. त्यांनी कोलकात्यातील प्रेसिडेन्सी कॉलेज आणि स्कॉटिश चर्च कॉलेजमध्ये शिक्षण घेतले. नंतर इंग्लंडमधील कॅम्ब्रिज विद्यापीठातून IAS भारतीय प्रशासकीय सेवा परीक्षा उत्तीर्ण झाले. IASची परीक्षा पास केल्यानंतर सुभाष यांनी इंग्रजांची नोकरी नाकारली, स्वातंत्र्य लढ्यात उडी मारली. सुरुवातीलाच त्यांनी महात्मा गांधींच्या अहिंसात्मक आंदोलनाला पाठिंबा दिला, परंतु लवकरच त्यांना जाणवले की भारताला स्वातंत्र्य मिळवण्यासाठी सशस्त्र क्रांती आवश्यक आहे. त्यांनी फॉरवर्ड ब्लॉक या पक्षाची स्थापना केली आणि भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे प्रमुख नेते बनले. 1938 ते 1939 साली सुभाष यांची भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या अध्यक्षपदी निवड झाली. मात्र त्यांच्या आक्रमक विचारामुळे त्यांचे गांधीजींशी आणि इतर नेत्यांशी मतभेद झाले. सुभाषचंद्र बोस यांनी भारताला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी परदेशात जाऊन संघर्ष करण्याचा निर्णय घेतला. दुसऱ्या महायुद्धादरम्यान त्यांनी जर्मन आणि जपानसारख्या देशांकडून मदत मिळवली. 1943 साली त्यांनी सिंगापूर येथे आझाद हिंद फौज, इंडियन नॅशनल आर्मीची स्थापना केली आणि दिल्ली चलो हा नारा दिला. त्यांच्या फौजेने इंग्रजांविरुद्ध अनेक यशस्वी मोहिमे केल्या. नेताजींच्या "तुम मी मला रक्त द्या, मी तुम्हाला स्वातंत्र्य देईन", "तुम मुझे खून दो, मैं तुम्हें आझादी दूंगा" या जोशातल्या घोषणांनी तरुणांमध्ये नवचैतन्य निर्माण झालं. त्यांचा विश्वास होता की भारताला स्वातंत्र्य केवळ त्याग आणि संघर्षाद्वारेच मिळू शकते. सुभाषचंद्र बोस यांचा मृत्यू आजही एक गूढ विषय आहे. असे मानले जाते की 18 ऑगस्ट 1945 रोजी एका विमान अपघातात त्यांचा मृत्यू झाला, परंतु या घटनेचे पुरावे आजपर्यंत स्पष्ट झालेले नाहीत. नेताजी सुभाषचंद्र बोस हे भारताचे असे वीर सुपूत होते, ज्यांनी आपल्या साहस आणि दूरदृष्टीने स्वातंत्र्य लढ्याला नवी दिशा दिली. त्यांचे जीवन आपल्याला निडरपणा, समर्पण आणि मातृभूमीप्रती प्रेमाची प्रेरणा देते. भारतीय स्वातंत्र्य लढ्यातील त्यांचे योगदान अमूल्य आहे. ते नेहमी आपल्या हृदयात जिवंत राहतील. जय हिंद.